श्री स्वामी समर्थ. तर काल यांचा होता birthday, त्याच्यासाठी आम्ही घरीच केक केलेला आहे. घरी केक केल्याची मजा ही काहीतरी वेगळीच असते. आपण काही प्रोफेशनल बेकर नाही किंवा मी काही प्रोफेशनल केक करत नाही, तरी मला जसे जमतात तसा मी घरी एक केक केलेला आहे. खूप छोटासा असा केक केलेला होता. बघा, मी स्टीलच्या डब्यामध्येच केक केलेला आहे. केकचा टीन देखील इथे वापरला नाही. साधा आपला रेग्युलर जो डब्बा आहे त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेलं होतं. हे व्हॅनिलाचं प्रीमिक्स आणि तोच केक मी इथे बेक केलेला आहे. आता केकला डेकोरेट करूयात. पाव किलोपेक्षा थोडासा जास्त हा केक झालेला आहे. आता याला मी नॉर्मल सुरीनेच कट करून घेतलेला आहे. रात्र झाली होती, घाई होती, कारण आम्ही कालच गावावरून आलेलो आहोत, त्याच्यामुळे पसारा देखील खूप पडलेला आहे. आता खाली क्रीम लावून त्याच्यावरती खालचा केकचा बेस ठेवला, त्याच्यावरती त्याला शुगर सिरप लावलं, थोडीशी क्रीम लावली आणि आता इथे माझ्याकडे पायनॅपलचा क्रश आहे तो लावलेला आहे. पायनॅपल फ्लेवरचाच केक करत आहोत. वरती दुसरी लेअर ठेवलेली आहे आणि त्याला देखील शुगर सिरप लावलेला आहे. शुगर सिरपमध्ये मी पायनॅपल इसेन्स घातलेलं नाही. आता क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे. क्रीममध्ये देखील मी काहीच टाकलेलं नाही, फक्त नॉर्मल क्रीम व्हीप करून घेतलेली आहे. आता मुलीकडे काम होतं, पप्पा नाव टाकायचं, मुलीने नाव टाकलेलं आहे. मी काय नाव टाकू ते मला समजत नव्हतं, म्हणून मुलीनेच पप्पा नाव टाकलेलं आहे. आणि मी नॉर्मल अशी जशी मला जमते तशी डिझाईन केलेली आहे. बघा, मला फक्त एवढंच खूप छान जमतं, त्याच्यामुळे मी तेच केलेलं आहे. केकला खूप फिनिशिंग केलेली नाही, कारण की साईडला थोडीशी वेगळी डिझाईन करणार आहोत. त्याच नोझलने इथे फक्त असे स्टार देणार आहे. नूर वनचं हे नोझल आहे आणि मुलगी म्हणत होती मी करते, त्याच्यामध्ये कॅमेरा फिरला आणि दुसरीकडेच त्याचं शूट चालू झालं. बघा, याप्रमाणे सगळीकडे डॉट दिलेले आहेत. जर व्यवस्थित फिनिशिंग जमत नसेल तर केकवरती अशी डिझाईन करायची. सगळीकडेच एखादी डिझाईन काढली तर खाली केकचा बेस दिसत नाही, म्हणून मी देखील अशी डिझाईन काढून घेतलेली आहे. याच्यामुळे केक लवकर डेकोरेटही होतो आणि दिसतोही छान, आणि फिनिशिंग जमली नाही तरी चालते, त्याच्यामुळे मी ही डिझाईन पटकन करत असते. ज्यावेळेस घाई असेल त्यावेळेस अशी डिझाईन करायची, म्हणजे केक पटकन डेकोरेट होतो. आता इथे याप्रमाणे सगळीकडे स्टार दिलेले आहेत. आता थोडासा वरती केक मोकळा दिसत होता, मध्ये काय करायचं हा आमचा चालला होता गोंधळ. तर इथे मुलीने 2 बलून काढून घेतलेले आहेत आणि मी इथे शुगर बॉल जे आहेत ते टाकलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे. आता माझ्याजवळ चमकी म्हणजे जी ग्लिटर असते ती हाताने टाकून घेतलेली आहे. मी इथे ब्रश भरवला नाही, नाहीतर मग ब्रशला जास्त चमकी चिटकते. अशी हातावर थोडीशी घेतली आणि फुकून घेतलेली आहे. सगळीकडे थोडीशी थोडीशी चमकी लावली की केकचा लुक खूप चेंज होतो.
आता इथे रात्र असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, तरी देखील हा केक खूप छान दिसत होता. नंतर हॉलमध्ये याला नेल्यानंतर तुम्हाला त्याचा लुक दाखवते. बघा, थोडी थोडी चमकी इथे दिसत असेल. तर असा साधा सिंपल केक आम्ही घरीच बनवलेला आहे. जवळून केकचा लुक बघा, केक खूप सुंदर झाला होता. एकदम झटपट हा केक मी बनवलेला आहे. बराच वेळेस केक बनवायला खूप वेळ लागतो, परंतु मी इथे फक्त 1 कप क्रीम इथे बीट करून घेतलेली होती आणि फक्त 100 ग्रॅम प्रीमिक्स वापरून हा केक केलेला आहे. तर तुम्हाला हा केक कसा वाटला ते मला नक्की कळवा. आता इथे जी सर्कलची डिझाईन आहे तिथे मी शुगर बॉल लावलेले आहे, त्याच्यामुळे आणखीन केक छान दिसत होता. यांना केक कापायला सांगितला, परंतु ते आपली जी निवडणूक झाली त्याचा रिझल्ट बघण्यामध्ये खूप व्यस्त होते. त्यांनी कपडे देखील चेंज केले नाही, तसाच सोफ्यावर बसल्या बसल्या केक कट केलेला आहे. बघा केक किती छान दिसत आहे आणि केक आतमध्ये बघा फक्त 2 लेअर केलेले आहेत, तरी देखील किती छान आपला छोटासा पायनॅपल केक झालेला आहे. मुलीने पप्पाला केक भरवलेला आहे आणि बघा आतमध्ये खूप सुंदर आपला केक इथे बनलेला आहे. घरच्या घरी असे जर आपण birthday केले तर आपल्याला देखील खूप आनंद होतो. बघा, आणि हेच केक बाहेर खरंच खूप महाग मिळतात आणि क्वालिटी बराच वेळेस चांगली नसते. घरी असे फ्रेश केक बनवून आपण खाऊ शकतो, birthday एन्जॉय करू शकतो. आता आमचा इथे पोपट आहे, तो देखील केक खाण्यासाठी आलेला आहे. तर असा झाला यांचा birthday सेलिब्रेट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्ही देखील असे छोटेसे केक नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.